बातमी रायगड जिल्ह्यातून. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या दुरवस्थेवरून आता खासदार सुनील तटकरे आक्रमक झालेत. महामार्गाच्या अधिकाऱ्यांसह ठेकेदारांविरोधात त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये थेट लेखी तक्रार दाखल केली आहे. महामार्गाच्या दुरुस्तीवरून अभियंत्यांसह मुख्य अधिकारी आणि ठेकेदारांवर 2 दिवसात गुन्हे दाखल करा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशाराच रायगडचे खासदार सुनील तटकरेंनी दिला.
माझं म्हणणं असं, माझ्या नावाने कंप्लेंट घेतील का FIR यांच्या विरोधात? मी देतो ना. दुसरं काय करायचं आता सांगा ना मला.
तर काही उत्तर काही कंप्लेंट करतात.
सर, स्थानिक लोकांनी आम्ही उठाव केला तर आमच्यावर कंप्लेंट करतात.
मी लावतो, मी एक प्रोग्रामला पोहोचतो मिटिंगला.
सर, स्थानिक लोकांनी उठाव केला तर आमच्यावर कंप्लेंट करतात. क्वालिटीच नाही कामामध्ये अजिबात.
काही ॲक्सिडेंट जे आहेत ते निव्वळ कॉन्ट्रॅक्ट
बेमुरवतखोरपणाने वागणारे जे काही अधिकारी आहेत आणि ठेकेदार आहेत यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा, दखलपात्र गुन्हा, नॉन कॉग्निजेबल नाही तर कॉग्निजेबल ऑफेन्स हा त्या ठिकाणी तत्काळ आजच्या जाहीर करावा, अन्यथा प्रचंड उग्र आंदोलन त्या ठिकाणी केलं जाईल, अशी स्वच्छपणाची माझी भूमिका आहे.